बोथा घाटात अपघात, ब्रेक फेल झाल्याने शिवशाही बस मागील वाहनाला धडकली, एक वाहन पलटी. बुलढाणा बसेस दुरुस्तीवर आगाराचे सातत्याने दुर्लक्ष दिसून येत असून अपघातांच्या प्रमाणात वाढ होत आहे. एक शिवशाही बस ब्रेक फेल झाल्याने मागील वाहनाला धडकली. बुलढाणा ते खामगाव महामार्गावरील ज्ञानगंगा अभयारण्य अर्थात बोथा घाटात राज्य परिवहन महामंडळाच्या शिवशाही बसचा हा अपघात 25 ऑक्टोबर रोजी दुपारी घडला. शेगावकडून बुलढाण्याकडे येणाऱ्या शिवशाही बस बोथा घाट चढत असताना बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे ड्रायव्हरचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटल्याने बस मागच्या गाडीला जाऊन धडकल्याची घटना घडली. त्यामुळे मागील वाहन पलटी झाली आहे. यामध्ये मागील गाडीतील प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्या ठिकाणी उपस्थितांनी तात्काळ मदत करत प्रवाशांना बाहेर काढले. गाडी पलटी झाल्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात मागील वाहनातील काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सुदैवाने कोणालाही मोठी दुखापत झाली नसल्याची माहिती पोलिसांनी दिली. या अरुंद मार्गावर बस आडवी झाल्याने बराच वेळ वाहतूक ठप्प झाली होती. शिवाय पलटी झालेल्या वाहनाची मोठी क्षती झाली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Botha, Khamgaon, Buldhana.